नंतर आपल्याला काय आवश्यक आहे ते पहिलं शिकलं पाहिजे. आणि हेच नेमकं कवितेचं लेखनाचं तंत्र आहे. आता तुम्ही म्हणाल आम्हाला मराठी भाषेतलं जास्त कळतच नाहीये, मी एवढी एवढी आहे, काय करायचं माहिती आहे? मला पण मराठी भाषेतलं जास्त कळत नाहीये, पण मी तुमच्यासारखं असताना वहीच्या शेवटच्या पानावरती उगीच काही पण लिहायचो, काही शब्द उलट पालट लिहायचो. म्हणजे आपल्यात एक भाषा आहे ना, ती रची भाषा, फची भाषा वगैरे असं, ते समोरच्याला कळत नाहीये पण ते बरोबर ज्याला सांगायचं त्याला कळतं. मग ते माझ्या त्याच्यावरून डोक्यात आलं, मी म्हटलं यार आपण काय करूया, काही शब्द उलट पालट लिहून बघू. आणि मी ढाल शब्द लिहिला, ढाल, आणि त्याचं उलट केलं, काय होतं, ढाल शब्द उलट केला आणि लढा शब्द तयार झाला. आता मला सांगा, ढाल कधी वापरली जाते? लढाईतच ना. समोरच्या शत्रूने आपल्यावरती केलेला वार आपल्या अंगावरती येऊ नये म्हणून मध्ये ढाल लावतो. किती सुंदर मराठी भाषा आहे. ढाल शब्द उलट वाचला की लढा शब्द तयार होतो. वायू शब्द उलट वाचला की युवा शब्द तयार होतो. वायू, युवा, बरोबर. आता तुम्ही म्हणाल लढाई ढाल वापरली जाते, पण वाऱ्याचा, वायूचा आणि युवकाचा काय संबंध आहे? तर आपल्या भारताचे माजी राष्ट्रपती जे होते ना, ए पी जे अब्दुल कलाम, ते नेहमी सांगायचे भाषणांमधून दोन हजार वीस साली माझा भारत देश महासत्ता होईल. तर एका पत्रकाराने विचारलं, म्हटलं कसं काय? तर म्हटले दोन हजार वीस साली जगातल्या इतर देशांचा विचार करा आणि आपल्या भारताचा विचार केला तर सगळ्यात जास्त तरुण तरुणी आपल्या देशात असते इतर देशातल्यापेक्षा. हा तरुणांचा देश आहे, हा तरुणींचा देश आहे आणि यांच्यामध्ये एवढी ऊर्जा आहे, एवढी गती आहे, ही फक्त सकारात्मक दिशेला वळवायची आणि एकदा वळवली नाही वाऱ्याला सुद्धा मागं टाकू शकतात. म्हणून वायू शब्द उलट वाचला, युवा शब्द तयार झाला.